एका शहरामध्ये राहुल नावाचा एक मुलगा राहत होता. तो खूप आळशी आहे असे सगळे म्हणायचे. कारण तो शाळेत जायचा खूप कंटाळा करायचा. त्याचे आई वडील त्याला समजवायचे, पण तो त्यांचं काहीही ऐकायचा नाही. अशी एकच गोष्ट होती की ज्यात तो आळस अजिबात करायचा नाही, ती म्हणजे ड्रॉइंग करणे. शाळेतही त्याला ड्रॉइंगचा क्लास खूप आवडायचा. तो खूप छान छान ड्रॉइंग्स काढायचा. शिक्षक त्याचं कौतुकही करायचे. खरं तर त्याच्या कलेला प्रोत्साहन मिळत नव्हतं. त्याच्या आईवडिलांना असं वाटायचं की त्याने चांगला अभ्यास करून चांगले मार्क्स मिळवावे, म्हणजे त्याला चांगली नोकरी मिळेल. ड्रॉइंग करून त्याला नोकरी कशी मिळेल असं त्यांना वाटायचं. त्या मुलाच्या शाळेमध्ये एक नवीन शिक्षिका आल्या. त्यांनी त्या मुलाला होणारा त्रास ओळखला व ते जास्त वेळ देऊन त्याच्याकडून अभ्यास आणि ड्रॉइंग दोन्ही गोष्टी करून घेऊ लागले. ड्रॉइंग करायला मिळाल्यामुळे तो मुलगा खुश होऊन अभ्यासही मनापासून करू लागला. त्यामुळे झालं असं की त्याला परीक्षेतही चांगले मार्क्स मिळाले. तसेच त्याने एक मोठी ड्रॉइंग कॉम्पिटिशन पण जिंकली. अशा प्रकारे त्याने आपले ड्रॉइंग आणि अभ्यास यांची योग्य सांगड घातली. यामुळे त्याच्या आईबाबांनाही समजले की मुलाचा आनंद कशात आहे व ते त्याला सपोर्ट करू लागले.